नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या होऊ घातलेल्या आज रोजी वीस तारखेला. त्यानुसार यवतमाळ जिल्ह्यातील Digras तालुका Digras शहरामध्ये मौनाबाई दिनबाईमध्ये शाळेमध्ये आलेलो आम्ही. इथं मतदान शांततेत चालू आहे. मौनाबाईच्या गेटवर उभा आहोत सध्या आणि मौनाबाई दिनबाईमध्ये शांततेच्या मार्गात मतदान चालू आहे. मतदार मतदान करत आहे. तीन उर्दू हायस्कूलमध्ये तीन मतदान केंद्र आहे, त्या ठिकाणी शांततेत मतदान चालू आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आलेलो आहो आणि या ठिकाणी आपले युवा कार्यकर्ते समाजसेवक नीरज गजानन काटेवाले, नीरज भाऊ हे आपल्याला बाईट देत आहेत. जनतेने आपल्याला घटनेने दिलेले अधिकार, आपले हक्क कसे बजावायचे आजच्या दिवशी, या संदर्भात दोन शब्द बाईट देत आहेत. आपलं नाव सांगा.
माझं नाव नीरज काटेवाले आहे आणि भारतीय संविधानामध्ये लोकशाहीचा जो महत्त्वाचा जो स्तंभ आहे, जे उमेदवार उमेदवार निवडणूक लढतात आणि प्रत्येक युवकांना, प्रत्येक युवतींना, महिलांना, ज्येष्ठ महिलांना, पुरुषांना व मतदानाचा हक्क आहे.
क्या बात.
तर प्रत्येक नागरिकांना तो हक्क आपला बजावावा आणि हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि याची जनजागृती आपलं भारत सरकार, महाराष्ट्र सरकार, कलेक्टर लेवलवर प्रत्येक विभाग, तहसील कार्यालय हे करत असतो. ते जनजागृती जनजागृती करून हे प्रत्येकाने नाही का निवडणुकीचा आपला जो हक्क आहे, अधिकार आहे तो निवडावा आणि निष्पक्ष मतदान करावे आणि जो उमेदवार चांगला आहे त्याला मतदान रूपी आशीर्वाद देऊन त्यांना निवडावे. हे प्रत्येक युवकांचं कर्तव्य आहे आणि याबद्दल दरवर्षी जनजागृती होत असते. आणि आपला सर्वात पहिले आज सुट्टी घोषित झालेली असते प्रत्येक आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये, तालुक्यामध्ये, शाळेला यासाठी सुट्टी असते की आपण कुठल्याही प्रकारचं यामध्ये पिकनिक करायचं नसते, कुठेही फिरायला जायची सुट्टी नसते. आजची सुट्टी तुम्हाला तुमचा ह हक्क बजावण्याची सुट्टी असते, वोटिंग वोटिंग करण्याची सुट्टी असते. पहिलं तुम्ही वोटिंगचा हक्क बजावावा, त्यानंतर तुम्ही कुठल्याही काम आटपावं, कारण यामध्ये तुमचा एक उमेदवार एक राष्ट्र, एक देश घडत असतो, एक नेता एक देश घडवत असतो, एक राज्य घडवत असतो, एक मुख्यमंत्री घडवत असतो. त्यामध्ये प्रत्येक नागरिकांना, प्रत्येक महिला, पुरुष आणि प्रत्येक युवकांना अठरा वर्षावरील किंवा अठरा वर्षे झालेले लोकांनी मतदान कार्ड अवश्य बनवावे आणि वोटिंग करावे आणि आपल्या योग्य उमेदवारांना निवडावा आणि राष्ट्राला सहभाग सहयोग द्यावा. वोटाचे वोटिंगचे पर्सेंटेज वाढवून छान करावं.
संपूर्ण Digras शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मतदान केंद्र आहे त्या त्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने मतदान चालू आहे आणि मतदार मोठ्या उत्साहात मतदान करत आहे. मित्र, तरी आपल्या Digras शहरातील संपूर्ण जेवढे मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्र, शांततेत मतदान, जनता मतदान करत आहे, हसी खुशीनं मतदान करत आहेत. आणि लोकशाही आपल्या भारतीय घटनेने दिलेला अधिकार हक्क आपल्या या आजच्या दिवशी मतदार पार पाडत आहे पार पाडत आहेत आणि आपला हक्क मतदानाचा बजावत आहे शांततेच्या मार्गाने. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.